79वा स्वातंत्र्य दिन साजरा. दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीत 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात व देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी ध्वजारोहणाचा मान आयुक्त तथा प्रशासकीय यशवंत डांगे यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमास मनपाचे अधिकारी, विभाग प्रमुख व मनपा कर्मचारी वृंद उत्साहाने उपस्थित होते. सर्वांनी राष्ट्रध्वजाला सलामी देत स्वातंत्र्य संग्रामातील बलिदान व देशाच्या प्रगतीसाठी आपले कर्तव्य पार पाडण्याची प्रतिज्ञा केली. स्वातंत्र्य दिनानिमित्त अवयव दान जनजागृती सप्ताह. या विशेष दिवशी मनपा हद्दीतील सुनीता थोरात यांनी मानवतेचा अनोखा आदर्श घालून दिला आहे. त्यांनी आपली किडनी अवयवदान स्वरूपात आपल्या पतीला दिली. हा उदात्त निर्णय समाजासाठी प्रेरणादायी ठरला असून अवयवदानाची महत्त्वाची जाणीव प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवणारा आहे.
कुठल्याही दुष्परिणाम होत नाही. जिवंतपणे आपण लिव्हरचा 30% भाग आपण दुसऱ्यांना देऊ शकतो आणि लिव्हर जसं झाड वाढतं तसं आपल्या शरीराला जेवढी गरज असते तेवढं लिव्हरची वाढ पण होते आणि एक किडनी दिल्यानंतर एका किडनीवर पूर्णपणे आयुष्य आपण निरोगी जगू शकतो. ते माझं उदाहरण आहे. माझ्या नंदेने सुद्धा माझ्या अगोदर त्यांच्या भावाला किडनी दिली होती. माझी नणंद सुद्धा माध्यमिक शिक्षिका आहे वैजापूर तालुक्यामध्ये, तिने 99 साली दिली होती, ती सुद्धा अजूनही व्यवस्थित सुदृढ आहे.
म्हणून अतिशय चांगलं काम केलेलं आहे. मुख्यमंत्री महोदयांचा जो 100 दिवसाचा जो कार्यक्रम होता त्याच्यामध्ये राज्यातील 29 महापालिकामध्ये आपण पहिल्या 6मध्ये शॉर्टलिस्ट झालेलं होतं. त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.